नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून आनंदाची अशी बातमी आहे. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पवना सहकारी बँक पुणे भरती दोन हजार पंचवीस या बँकेची नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीमध्ये पद आहेत लेखनिक म्हणजेच क्लर्क. साधारणतः एकोणीस पदांची ही असणारी भरती प्रक्रिया. अर्हता फक्त पदवी असणं अपेक्षित आहे आणि नोकरीचं ठिकाण आहे पुणे. व्हिडिओ तुमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, उपयुक्त असा आहे, फायदेशीर असा आहे. त्यामुळं चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या विद्यार्थी मित्र असतील, नातलग असतील यांच्यापर्यंत शेअर करायचा आहे, जे ते ही अर्हता पूर्ण असतील की ज्यांना या आपल्या या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांना तुम्हाला एक आव्हान आहे, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर हा ही भरती बॅच तुम्हाला अत्यंत उपयुक्त आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. बाकी बॅचची सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे. अगदी माफक दरामध्ये बॅच आहे. करायचे काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचे, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच या सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये तुमचं स्थान निश्चित करण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला, जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्यावरती चर्चा करूयात. काय काय माहिती दिली गेलेली आहे या जाहिरातीमध्ये. पवना सहकारी बँक भरती दोन हजार पंचवीस यामध्ये पद आहे लेखनिक. साधारणतः एकोणीस पद या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहेत. नोकरीचं ठिकाण आहे पुणे. वयोमर्यादा दिली आहे बावीस ते पस्तीस वर्ष. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख आहे आजची तारीख अकरा नोव्हेंबर आणि शेवटची तारीख असणार आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यानंतर यामध्ये जी पदं वगैरे आहेत, पवना सहकारी बँक पुणे यामध्ये क्लर्क हे पद आहे, एकोणीस वॅकन्सीज आहेत. बाकी वयोमर्यादा वगैरे मी तुम्हाला निष्पन्न केलेल्याच आहेत. ही वेबसाईट नोट डाऊन करून ठेवा. या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज असेल किंवा ही जाहिरात असेल ती पाहण्यास मदत होईल. ऑनलाईन पद्धतीने अर्ज आहे. नोकरीचं ठिकाण आहे पुणे, बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता वयोमर्यादा समजून घेऊयात. यामध्ये जी वयोमर्यादा दिलेली आहे त्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता, degree, preference will be given to candidates in the commerce stream कॉमर्समध्ये असेल तर त्याला प्राधान्य दिलं जाईल. M S C I T equivalent certificate course is required. Preference कोणाला दिला जाईल? J A I I B, G D C and A passed as well as other government recognise, त्यांना प्राधान्य दिलं जाईल. Experience experience is a working in a bank is preferred. Preferred कुणाला आणखीन केलं जाईल? ज्यांना अनुभव असेल त्यांनाही प्राधान्य दिलं जाईल. एज लिमिटेड पहा, इथं सूट दिलेली आहे. एस सी एस टी साठी पाच आणि ओबीसी साठी तीन वर्ष, बावीस वर्ष ते पस्तीस पर्यंत लिमिट दिलेलं आहे age limit. Selection process offline examination, oral examination, sorry oral इंटरव्ह्यूद्वारे त्याचं सिलेक्शन केलं जाईल. एक्झामिनेशन फी दिली आहे सातशे आठ रुपये विथ जीएसटी. चला आता बाकी माहिती घेऊयात. प्रत्यक्ष जी पीडीएफ स्वरूपात आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, एकदा ती बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल ही नेमकी जाहिरात कोणी दिली आहे आणि त्याचं स्वरूप काय आहे. बघा, पाहिजे पवना सहकारी बँक लिमिटेड पुणे या सहकारी बँकेस लेखनिक पदासाठी पात्र उमेदवारांची भरती करावयाची आहे. वरील बँकेसाठी लेखनिक भरतीसाठी हा ही जी वेबसाईट आहे, तुम्हाला मी मगाशी सांगितलं, ही वेबसाईट खूपच महत्वाची आहे. तुम्हाला बारा दिवसाच्या आत इच्छुक पदवीधर उमेदवारांनी अर्ज करायचा आहे. नुकतंच हे प्रसिद्धी पत्रक त्यांनी प्रकाशित केले. सदर भरतीसाठी नियम, अटी, पात्रता, निकष वेबसाईटवर प्रसिद्ध केले आहेत, ते व्यवस्थित वाचून उमेदवारांनी अर्ज करायचा आहे. अकरा अकरा दोन हजार पंचवीस ची हे प्रसिद्धी पत्रक आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड मार्फत. आता ज्यावेळेस प्रत्यक्ष आपण ती माहिती घेतली त्यावेळेस तुम्हाला या संपूर्ण पात्रतेविषयी जाणून घेता येईल. कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्यामार्फत पवना सहकारी बँक लिमिटेड पुणे सहकारी बँक लेखनिक पदासाठी पात्र उमेदवारांची भरती करावयाची आहे. यामध्ये पात्रता मी मगाशी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेत. मान्यता प्राप्त विद्यापीठात पदवी उत्तीर्ण वाणिज्य शाखेतील उमेदवार असेल तर प्राधान्य दिलं जाईल. M S C I T समतुल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम म्हणजे ते असणं अपेक्षित आहे. प्राधान्य J A I I B, G D C आणि ए उत्तीर्ण शासन शासन मान्यता प्राप्त इतर यांना प्राधान्य दिलं जाईल. वयोमर्यादा बावीस ते पस्तीस. पुणे जिल्ह्यातील उमेदवारांना सुद्धा प्राधान्य आहे. बँकेमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य आहे. अन्य माहिती, भरतीची संख्या साधारणतः एकोणीस पद आहे. सुरु सुरुवातीय देय पगार जसा अनुभव असेल त्यानुसार पगार दिला जाईल. अर्ज करण्यासाठी जी वेबसाईट दिलेली आहे त्या त्या पद्धतीने वेबसाईटवरती जाऊन तुम्ही सगळ्या डिटेल जाणून घेऊ शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. बाकी सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला दिल्या आहेत. परीक्षे ऑफलाईन पद्धतीने घेऊन शंभर मार्कांची बहुपर्यायी परि तुम्हाला ही जी एक्झाम असणार आहे, पासिंगची गुणवत्ता यादी कट ऑफ ठरवला जाईल.
त्याप्रमाणे मुलाखतीस बोलवण्यास गुणानुक्रमे बोलवलं जाईल. परीक्षेचे स्वरूप, अभ्यासक्रम साधारण I I B F च्या धर्तीवर आधारित असेल. परीक्षेचा नमुना पेपर सोबत जोडलेला आहे, म्हणजे त्या पीडीएफ मध्ये तुम्हाला एक नमुना पेपर सुद्धा जोडलेला आहे. परीक्षेची तारीख, वेळ, ठिकाण, परीक्षेचे प्रवेशपत्र उमेदवारांना ईमेलद्वारे I D वरती पाठवलं जाईल. ठीक आहे. सबब ईमेल I D पाठवताना अचूक पाठवावा. सदर परीक्षा कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर मार्फत पुणे इथं आयोजित केली जाईल. तोंडी मुलाखतीचं आयोजन बँकेमार्फत केलं जाईल. ऑफलाईन परीक्षेचं मेरिट प्रमाणे तोंडी मुलाखतीस बोलावलं जाईल. बाकी त्याचं जीएसटी धरून सातशे आठ रुपये प्रवेश प्रवेश थोडक्यात फी आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख बावीस अकरा आणि त्याचा टोल फ्री क्रमांक सुद्धा दिलेला आहे. भरती प्रक्रियेसंदर्भातील पुढील अपडेट कळवण्यासाठी वेळोवेळी असोसिएशनच्या वेबसाईटवरती भेट द्या, तुम्हाला सगळ्या डिटेल तिथं पुरवल्या जातील. नक्कीच विद्यार्थी मित्रांसाठी एक संधी आहे. अर्हता नॉमिनल अशी आहे, अनुभव असेल तर नक्कीच आणखीन त्यांना तिथं फायदा होऊ शकतो. तुम्ही तुमचे कोणी नातलग असतील, मित्रमैत्रीण असेल, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हीही अर्हता धारण असाल तर शंभर टक्के तुम्हालाही याचा लाभ होणार आहे. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर देऊ शकता. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट असेल, माहिती असेल, वारंवार तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतील, त्यामुळे हा चॅनल तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.